अंबड तालुक्यातील दहीपुरी येथील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यामंदिर दहीपुरी शाळेचा निकालाची परंपरा कायम राखून याही वर्षी शंभर टक्के निकाल लागला असून सर्वप्रथम येण्याचा बहुमान मुलींनी पटकावला आहे. यामध्ये सर्वप्रथम शीतल नवनाथ चोरमारे ऐंशी पॉईंट सदुसष्ट टक्के व द्वितीय क्रमांक अंकिता अंकुश सपकाळ ऐंशी पॉईंट सतरा टक्के आणि तृतीय क्रमांक श्रुती मदन खेडकर एकोणऐंशी पॉईंट पन्नास टक्के या विद्यार्थिनींनी षटकावला आहे. तसेच या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचे संस्थापक अध्यक्ष चंद्रमणी खरात साहेब तसेच सचिव अमोल खरात आणि शाळेचे मुख्याध्यापक ए के जायभाये तसेच राठोड sir, Thakur sir, Patel sir, Ugale sir, Kharat sir, Ambedkar sir, Dhembre sir आदींनी कौतुक केले आहे.